जेव्हा आम्ही फिरतो इथे म्हणजे अक्षरशः लोक येऊन फार जयेशला मिठी मारतायत, ओळखतायत, हा नमस्कार करतायत. मग कुठं ना कुठं तरी जयेश त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आपण जर बघितलं जयेशमध्ये ते जिगर आणि तो प्रयत्न आणि तो कष्ट करण्याची क्षमता ही दिसते.
कायम असं राहतं की प्रत्येकजण माझ्या दारापर्यंत आला पाहिजे, पण माझं असं पर्सनल मत आहे की मी लोकांच्या दारापर्यंत गेलं पाहिजे. शेवटी कसं असतं, एका सर्टन टाईम नंतर ना लोकांना त्या नेत्याचा ॲक्सेस उपलब्ध राहत नाही.
आपण प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहोत आणि इथून आपण जर बघितलं तर पुणे शहरातून सगळ्यात तरुण उमेदवार असणारा जयेश मुरकुटे जो आहे, तर त्यांच्या प्रचारासाठी सध्या आपण रोहित पवार हे सुद्धा या प्रचारामध्ये आपल्याला सक्रिय पाहायला मिळतात. रोहित दादा, काय सांगाल, एक तरुण नेतृत्वाला संधी दिली गेलेली आहे, प्रचाराला सुद्धा मोठी गर्दी पाहायला मिळते.
अहो, इथं बघितल्यानंतर जेव्हा आम्ही फिरतो इथे म्हणजे अक्षरशः लोक येऊन फार जयेशला मिठी मारतायत, ओळखतायत, हा नमस्कार करतायत. मग कुठं ना कुठं तरी जयेश त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. उच्च शिक्षित आहे, युवा आहे, बरीच इतर ठिकाणी संधी असताना सुद्धा समाजकारणामध्ये येण्याची त्याची इच्छा होती. त्याच्यामध्ये आपण पॅनल देण्याचा विचार केला, प्रयत्न केला, पण काय राजकारणामध्ये काही गोष्टी होत नसतात, अडचणी येत असतात. पण सगळ्यात महत्त्वाचं काय की हिंमत लागते, एक जिगर लागतं लढायचं. एकटा असला काय तर लढायचं, लोकांच्या हितासाठी काम करायचं, आणि ते जिगर ज्या व्यक्तीमध्ये असतो तोच पुढे जातो. आणि इथं आपण जर बघितलं जयेशमध्ये ते जिगर आणि तो प्रयत्न आणि तो कष्ट करण्याची क्षमता ही दिसते आणि त्याला प्रतिसाद लोकांकडनं जो मिळतोय तो उत्कृष्ट आहे. लोक जेव्हा प्रतिसाद चांगल्या पद्धतीने देतात तेव्हा विजय हा झालेलाच असतो. फक्त मतदान करून गुलाल मात्र घेण्याचं फक्त राहिलेलं असतं आणि तो नक्कीच गुलाल हा जयेशच्या अंगावर पडेल असा विश्वास आम्हा सगळ्यांना वाटतो.
दादा, तरुण नेतृत्व म्हणून तुमच्याकडे पण पाहिलं जातं, या भागातल्या काय काय समस्या आहेत तरुणांच्या ज्याच्यावर काम करणं गरजेचं?
नाही, एक तर ओव्हरऑल आपण बघितलं तर पुणे, पिंपरी चिंचवड या भागामध्ये ज्या काही फॅक्टरीज होत्या, IT sector होतं, प्रॉपर रस्ते हे नसल्यामुळे, ट्रॅफिकचं नियोजन नसल्यामुळे हे खूप मोठी अडचण त्या ठिकाणी निर्माण झाली. त्याच्याचबरोबर काही असे राजकीय लोकं आहेत ते त्यांचे कार्यकर्ते त्या कंपनीमध्ये जाऊन धुडगूस घालतात, हे काम आम्हालाच मिळालं पाहिजे, अशाच पद्धतीने असावं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे कुठेतरी एक नकारात्मक वातावरण या सर्व कंपन्यांमध्ये असल्यामुळे काही कंपन्या बाहेर चाललेल्या आहेत. त्यामुळे नोकरी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे त्याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे. ती भूमिका मांडणं की नाही रस्ते का झाले पाहिजे, ट्रॅफिकचा मुद्दा का सुटला पाहिजे, भाजी मंडईला लोकं रस्त्यावर बसतात ते बसण्यापेक्षा एखाद्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची भाजी मंडई जर आपण केली, तिथं महिलांसाठी स्वच्छतागृह असतील तर एक चांगलं नियोजन तिथं आपल्याला करता येईल. त्याच्याचबरोबर कचऱ्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन, या भागामध्ये रस्ते अजून करणं बाकी आहे. त्यामुळे अजून जे काही सोसायटीज आहेत, जो काय भाग आहेत, पण रस्ते गेलेले नाहीत, चांगले नाहीत, गटर व्यवस्था त्या ठिकाणी नाहीत, या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष हे द्यावं लागेल. आणि ते लक्ष देत असताना लोकांची नाळ ज्या व्यक्तीशी जुडलेली आहे, जसं जयेश आहे, त्यांचा परिवार आहे, त्याचे कार्यकर्ते आहेत, अशाच व्यक्तीच्या पाठीमागे लोक उभा राहतील असा विश्वास आहे. आणि मग जयेशसुद्धा उच्च शिक्षित असल्यामुळे नक्कीच हे मुद्दे महानगरपालिकेमध्ये तो मांडेल, त्या मांडायची संधी तर लोक देतील असा आम्हाला विश्वास आहे. मांडेल आणि विषयसुद्धा सुटतील असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
15 तारखेला जेव्हा मतदान होणार आहे तेव्हा जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आणि त्यासोबतच काय संदेश आणि आव्हान देणार या मतदारांना या भागात?
नाही, मी लोकांना एवढंच सांगेल की पलीकडच्या बाजूली पैशाचा वापर हा अमाप होणार नाही. पैसे मिळतील, लोक फक्त इलेक्शन पुरतं येतील, पण इलेक्शन झाल्यानंतर पिण्याचं पाणी, स्वच्छतेचं नियोजन, कचऱ्याचं नियोजन, इतरही जे महत्त्वाचे विषय आहेत, कुठंतरी आपल्याला सामूहिक लाईट लागते, नाहीतर कधीकधी आपल्याला जेव्हा काही धार्मिक कार्यक्रम असतात, काही सामाजिक कार्यक्रम असतात, तेव्हा तिथं जे नियोजन महानगरपालिकेकडनं करायचे तेव्हा मात्र जे लोक पैसे देतात ते असं म्हणतील की पैसे दिले विषय संपला. पण म्हणून पैशाचं काय करायचं, घ्यायचं नाही घ्यायचं तो लोकांचा विषय. पण हा कार्यकर्ता एवढं धाडस दाखवतो, पुढं विविध पक्षातून मोठे मोठे अनुभवी नेते तिथे उभे असतात, त्यात एक धमक असणारा कार्यकर्ता जर धाडस दाखवत असेल तर मला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये म्हणजे कुठूनही कुठल्याही कुटुंबात कुणी जन्मलं असलं तर धाडस तर लागतं, एक जिद्द लागते आणि ती जिद्द जशीच या लोकांमध्ये स्वाभिमानी मराठी माणसांमध्ये आहे तशीच जिद्द जयेशमध्ये आहे. त्यामुळे जयेशकडे बघत असताना तुमचंच एक प्रतीक जयेश असल्यासारखं त्याच्याकडे बघून मतदान करून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला बहुमताने हे लोक निवडून देतील असा विश्वास आहे. आणि त्या दिवशी सुट्टी असली तरी कृपा करून फिरायला कुठं जाऊ नये, नाहीतर मतदान करून फिरायला जायला काय हरकत नाही असं मला लोकांना आव्हान करायचं आहे.
नक्कीच आपल्यासोबत उमेदवार सुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. काय सांगाल, काय या भागातल्या समस्या आहेत? एक तरुण नेतृत्व आहे, काय सांगाल?
सो बेसिकली सूस आणि म्हाळुंगे हे नव्याने समाविष्ट गाव आहेत. आत्ता आपण पदयात्रेमध्ये सूसमध्येच आहोत. तर मला पर्सनली इतकंच सांगायचं आहे की या परिसरामध्ये ज्या बाणेर बालेवाडीमध्ये चुका झाल्या की रोड अलाइनमेंट शिफ्ट करण्यात आले, अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे इश्यूज आहेत, ते ह्या दोन्ही गावांमध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीला किंवा नागरिकांना याचा त्रास कुठल्याही प्रकारचा होऊ नये याकरता मला असं वाटतं कुठेतरी मी प्रामाणिकपणे या गोष्टींवरती तोडगा म्हणून मी स्वतःला पाहतो.
एक तरुण आहात, तर काय वाटतं कशा पद्धतीने इथल्या सगळ्या समस्या सोडवणार आहात, संधी देतील इथले नागरिक?
युजली इतर कॉर्पोरेटर्सचं कायम असं राहतं की प्रत्येकजण माझ्या दारापर्यंत आला पाहिजे, पण माझं असं पर्सनल मत आहे की मी लोकांच्या दारापर्यंत गेलं पाहिजे, त्यांना विश्वासात घेऊन योग्य त्या एजन्सीजची संवाद साधून त्याचा अभ्यास करून जर का आपण इम्प्लिमेंटेशन केलं तर नक्कीच इन्फ्रास्ट्रक्चर थोडं लाँग लाईफ आपल्या या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन सांगायचं झालं तर या परिसरामध्ये जे डांबरीकरण होत होतं तर ते हार्डली 90 दिवसच्या पिरियडसाठी टिकायचं, पुन्हा ते वाहून जायचं. तर असं कुठेतरी आपल्याला एक कॉन्क्रीट सोल्युशन म्हणून आपल्याला रोड इन्फ्रास्ट्रक्चर या परिसरामध्ये डेव्हलप करायचं आहे आणि नक्कीच मी प्रामाणिकपणे ह्या कामांवरती जोर.
सूस बाणेर परिसरामध्ये आपण बघितलं तर अनधिकृत बांधकामं असतील किंवा ड्रेनेज लाईनची कामं असतील तर अशा बऱ्याच समस्या आहेत, यावर कसा तोडगा काढणार आहात आणि निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसांमध्ये कुठले 3 महत्त्वाचे मुद्दे असतील ज्याच्यावर तुम्ही काम करणार?
एन्क्रोचमेंट हा नक्कीच विषय आहे, पण मला मुळात असं वाटतं ह्या परिसरामध्ये जे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या जागेचा जर का योग्य तो मोबदला दिला तर नक्कीच मेन रोडवरचे एन्क्रोचमेंट्स निघले जातील आणि कंपन्सेशन, शेवटी शेतकऱ्याला काय हवं आहे त्याचं कंपन्सेशन हवं आहे, एकतर आयदर कॅश TDR हा जर का त्यांना मिळवून देण्यात आला तर नक्कीच ते एन्क्रोचमेंट सरकतील.
पुण्याला खरं तर शिक्षणाचं माहेरघर समजलं जातं, मात्र तरीसुद्धा अनेक सुशिक्षित तरुण आहेत ज्यांना अजूनही बेरोजगारीचा जो सामना करावा लागतोय, त्यावर काय तोडगा काढणार?
बेसिकली मला असं वाटतं बाणेर बालेवाडी आणि प्रभाग क्रमांक 9मध्ये अनेकशा IT companies आहेत आणि या IT कंपनीजच जॉब उपलब्ध करून देत आहेत, पण मुळात जर काही इन्फ्रास्ट्रक्चर पुअर असेल, कनेक्टिव्हिटी कुठल्याही प्रकारची नसेल तर या परिसरामधनं कंपनीज शिफ्ट होतील, पुणे शहरातनं जातील आणि नक्कीच जर का आपल्याला या गोष्टींकडे काम करायचं असेल तर कुठेतरी इन्फ्रास्ट्रक्चरवरती जास्त भर दिला पाहिजे आणि चांगली कामं केली पाहिजे या परिसरात.
अनेक उमेदवार आहेत, तुम्हालाच मतदान का करायचं आणि शेवटचा 15 तारखेला काय मतदारांसाठी आव्हान असेल?
माझा कुठलाही राजकीय स्वार्थ नाही आहे, मी एक सोशल वर्कर आहे, परंतु मला असं वाटतं राजकीय क्षेत्रातनं आपण जितका न्याय देऊ शकतो ते कुठल्या इतर क्षेत्रातनं देऊ शकत नाही आणि प्रामाणिकपणे इतरांपेक्षा मी 100% चांगलं काम करू शकतो. शेवटी कसं असतं, एका सर्टन टाईमनंतरनं लोकांना त्या नेत्याचा ॲक्सेस उपलब्ध राहत नाही, दोन शब्द त्यांच्याशी संवाद साधायचा तर लोकं बिचकायला लागतात, तर ते तशा माझ्या बाबतीमध्ये होणार नाही. जयेश हा काही दादा भाऊ साहेब असला काही विषय नाही आहे, जयेश जयेश आहे आणि लोकांचा हक्काचा आहे जयेश.
नक्की. तर आता प्रभाग क्रमांक 9 मधून या तरुण नेतृत्वाला इथले मतदार संधी देतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.